डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. संगमनेर खुर्दमध्ये द्रिशल आणि श्रीराज संजय गुंजाळ या दोघा बंधूंनी सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनी आणि सप्तशृंगी S C T वैदिक ॲग्रोमॉल हे दोन भव्य दालन सुरू केलेत. या दालनाचं उद्घाटन आई आणि आजी मंदाकिनी गुंजाळ यांच्या हस्ते केलं गेलं. तर या कार्यक्रमासाठी पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे, वैदिक ॲग्रो कंपनीचे संस्थापक राम मुखेकर, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, सुभाष गुंजाळ, सरपंच गणेश शिंदे, श्रीराम पवार, रमेश गुंजाळ, रवींद्र कानकाटे, त्याचबरोबर संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनीही भेट देऊन गुंजाळ परिवाराच्या उद्योगाला शुभेच्छा दिल्यात. द्रिशल आणि श्रीराज यांचे आजोबा स्वर्गीय टी के गुंजाळ आणि वडील स्वर्गीय संजय गुंजाळ यांनी मुलांना योग्य दिशा दिली. त्यांचं स्वप्न आज या दोघांनी पूर्ण केलंय. यावेळी सुभाष गुंजाळ यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. तर एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात, दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, आमदार सत्यजित तांबे यांनी या दोघा युवकांचं कौतुक करत त्यांच्या उद्योगाला शुभेच्छा दिल्यात.
श्रीराज, तुझं आणि दृशल, मी खरं हे नाव पहिल्यांदा ऐकलं असेल, पण अतिशय सुंदर असं नाव आहे आणि सुंदर त्याचं कर्तृत्व सुद्धा आहे. असं दृशल दृशल आणि श्रीराज ह्या दोघांनी सुरू केलेलं आपल्या वडिलांचं स्वप्न पुढे घेऊन जात सप्तशृंगी ट्रेडिंग कंपनीला एक मोठ्या स्वरूपामध्ये आपल्या सर्वांच्या सेवेमध्ये आज ते रुजू करत आहेत. खरं खूप आनंदाची गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय कमी वयामध्ये जबाबदारी खांद्यावर पडली, कुठेही डगमगले नाही, पण अतिशय चांगल्या पद्धतीने ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने त्यांनी पुढे घेत आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. खरं काहीच वय नाहीये, चोवीस पंचवीस दोघांची वय असतील आणि खूप लवकर एवढी चांगली पूर्ण परिवाराची जबाबदारी घेत, आईची जबाबदारी घेत, आजीची जबाबदारी घेत, पूर्ण काकांच्या कार्याची जबाबदारी घेत ह्या दोघांनीही या व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे. त्यांचं खरं मी मनापासून अभिनंदन करते.
संजू भाऊंच्या आणि टी के सरांच्या नंतर आज हे मुलं देखील अत्यंत कर्तृत्ववान झालेले आहेत.
खरं तर इतक्या कमी वयामध्ये इतकं चांगलं यश आणि व्यवसायामध्ये चांगलं यश त्यांनी मिळवलेलं आहे, त्याबद्दल खरं आपल्या दोघांच्या दोघांसा दोघांना आपण प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. त्यांच्या आईला, त्यांच्या आजीला जितका आनंद आज होतो आहे तेवढाच आनंद सगळ्या नातेवाईकांना, मित्रपरिवाराला, संजू भाऊंचे जे मित्र होते त्यांना, सरांच्या बरोबर ज्यांनी काम केलं त्यांना, त्या सगळ्यांनाच होतो आहे. विशेष करून बहुजन समाजातल्या शेतकऱ्याच्या मुलांनी व्यवसाय करत असताना उद्घाटनाचे कार्यक्रम मोठे करण्यापेक्षा वर्धापन दिनाचे कार्यक्रम मोठे केले पाहिजे असं माझं काय मत असतं. नाही तर आपले मुलं उद्घाटनाचे कार्यक्रम मोठे करतात आणि सहा महिने वर्षभराने आम्ही त्याच्या दुकानासमोरून गेलो की दुकानाला शटर खाली असतं, त्याचा उपयोग नाही. आणि म्हणून या मुलांनी आधी व्यवसाय करून दाखवला आणि मग आज हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. हे सगळ्यात मोठं यश मला असं वाटतं की आपल्या सगळ्यांचं आहे. आपण सर्वांनी त्यांच्या सेवेचा, त्यांच्या दुकानाचा, त्यांच्या मालाचा, त्यांच्या सगळ्या प्रोडक्टचा अनुभव घेतलेला आहे आणि त्या अनुभवातून आज आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेलो आहे. जर आपल्याला शेती आता अजून चांगल्या पद्धतीने करायची असेल तर आपल्याला नवीन तंत्रज्ञानाचा वापर देखील करणं गरजेचं आहे. एकेकाळी आमचे आजोबा ज्यावेळेस सांगतात तेव्हा आमचं तर प्रवरा कारखाना आहे, आम्ही प्रवरेचे सभासद आहे. आमच्या कारखा आमच्याकडे शेतात आमचे आजोबा शंभर टनाचा ॲव्हरेज काढायचे ऊसाचं, कारण म्हशीचं त्या ठिकाणी शेणखत त्यासाठी वापरलं जायचं आणि म्हशीच्या शेणखतातून खऱ्या अर्थाने शंभरच्या पुढं टनेज होतं. आज आपण पाहिलं तर आपल्या ऊसाचं टनेज जे आहे ते पंचवीस तीस चाळीसच्या वर जायला तयार नाही आणि त्याच्यामुळं खऱ्या अर्थाने फार मोठी शेतकऱ्याचं नुकसान आहे. म्हणजे दिवसेंदिवस आपलं जागा जमीन कमी होत चाललेली आहे. आपले भाऊ भावा भावांमध्ये आता वाटण्या व्हायला लागलेल्या आहेत आणि लँड होल्डिंग ज्याला आपण म्हणतो ती दिवसेंदिवस कमी कमी होत चाललेली आहे. एका बाजूला ती कमी होतीये, एका बाजूला पाण्याची व्यवस्था चांगली होतीये, नवनवीन तंत्रज्ञान येत आहे, पण त्याच वेळेस उत्पादन देखील कमी होत आहे. याच्याकडे खऱ्या अर्थाने तुम्ही एस सी टी म्हणून जे काम करताय, म्हणून मला असं वाटतं की ते काम लोकांपर्यंत पोहोचणं खऱ्या अर्थाने गरजेचं आहे.
मला आठवतं की पूर्वी इथं छोटंसं दोन गाळ्यांमध्ये त्या ठिकाणी दुकान होतं, जाता येता कायम ते दिसायचं आणि आज त्या ठिकाणी एक अतिशय भव्य असं दालन या ठिकाणी खरं तर उभं राहिलेलं आहे. आणि त्यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे पशुखाद्यामध्ये ट्रेडिंग, पशुखाद्य विक्रीचा हा व्यवसाय खऱ्या अर्थाने आहे.
खरंच आणि हा दूध व्यवसायाशी निगडीत आहे. दूध व्यवसाय जर म्हणलं तर आज खरं तर सगळ्यात मोठा व्यवसाय जर आज महाराष्ट्रातला किंवा ग्रामीण भागातला म्हणलं तर हा दूध व्यवसाय आहे. पूर्वी म्हणायचे की शेतीला जोडधंदा म्हणून दूध व्यवसाय, मात्र आज अशी परिस्थिती की दूध धंदा हा मुख्य व्यवसाय, मुख्य हा झालेला आहे, प्रमुख धंदा झालेला आहे.
गेल्या कित्येक वर्षापासून हा गुंजाळ परिवार पशु पक्ष्यांची सेवा म्हणता येईल त्या निमित्ताने या व्यवसायात उतरलंय. दृश्याला असेल, श्रीराज असेल, या नवीन राम लक्ष्मणाच्या जोडीने अतिशय चांगल्या पद्धतीने वडिलांनी सुरू केलेला व्यवसाय पुढे नेण्याचं काम सुरू केलंय. चांगल्या पद्धतीने त्यात ते यशस्वी सुद्धा झालेत आणि त्यामुळेच आज नवीन ज्यावेळेस मी आल्यानंतर तिथं भेट दिली, माहिती घेतली असता सर्व कंपन्यांचे आजच्या परिस्थितीमध्ये पशुसाठी जे आवश्यक खाद्य लागतं हे सर्व तिथं उपलब्ध आहे आणि त्या माध्यमातून आलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने ते मार्गदर्शन करत असतात. त्याबद्दल मी दृशाल आणि सिराजचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यांनी अशीच व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती करत राहो. संगमनेरपुरतं मर्यादित न राहता आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये त्यांनी या व्यवसायाचा विस्तार करावा. आई सप्तशृंगी मातेचा आशीर्वाद त्यांच्यावरती आहेच, तो असाच पुढे राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
यावेळी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीचे डायरेक्टर अनिकेत सहाणे, वितरक हेड प्रसाद मुखेकर, मॅनेजर अरुण पाटोळे, जिल्हा वितरक शेखर वाघचौरे, राज्य मार्गदर्शक बी के खेमनर, जिल्हा मार्गदर्शक योगेश जगताप यांसह कंपनीचे अधिकारी हजर होते. सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्पादन क्षमता वाढू लागली आहे. रासायनिक खतं आणि औषधांमुळे शेतीवर दूरगामी परिणाम होणार आहेत. हे टाळण्यासाठी सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वरदान ठरणार आहे. दुधाळ गायी आणि शेतीमध्ये सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी मोठं काम करणार आहे, असं आवाहन एस सी टी वैदिक ॲग्रोचे संस्थापक राम मुखेकर यांनी केलंय.
तो मुरघास आज कशापासून बनवला जातो ह्याच्याविषयी आम्ही अजिबात जागरूक नाही. किडीचा मका ज्यावेळेस तुम्ही त्याचा मुरघास बनवता, तुम्ही तज्ज्ञ माणसांना विचारा, त्या जनावरांना त्याच मुरघासातून अनेक प्रकारचे आजार होतात जर तुम्ही चुकीच्या प्रकारे बनवला तर. मग तुमचा जो मका आहे तो मकाच तुमचा निरोगी पाहिजे पहिला, तो कसदार पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गायीनी जर समजा कांदे खाल्ले तर दुधाचा वास कसा येतो?
टमाट्याचा येतो ना? नाही, मग कांद्याचा येतो, बरोबर आहे ना? का बरं? गाईने जर काँग्रेस खाल्ला चुकून गावाकडे, समजा काही काही खेडेगावात कधी कधी खातात जनावर, उपाशी राहिली तर हे जर्सी जनावर खातात, तर त्या शेणालाच नव्हे त्या दुधाला सुद्धा त्या काँग्रेसचा वास येतो, ते कडू कडू लागतं दूध, बरोबर आहे ना? मग गाईने जर युरिया डीएपीचा चारा खाल्ला तर ते शेण काय ऑर्गॅनिक येईल का? हॅलो, आणि दुधामध्ये काय उतरेल? युरिया उतरेल. शेणामध्ये काय उतरेल? डीएपी युरिया उतरेल, रेसिड्यू येणारच ना त्याच्यामध्ये. मग ज्यावेळेस हे रसायनं त्या शेणात उतरतात, शेणातल्या जीवाणूंना मारून टाकतात, म्हणून वर्ष वर्ष आमचं शेण कुजत नाही. आणि म्हणून ते जे दूध आहे, आज नकली दूध का बरं बोकाळलंय? कारण आमच्या जर्सी गाईचं दूध आणि नकली दूध हे सारखं जे फरकच कळत नाही. पूर्वीच्या काळी दुधामधलं जे गुण आहेत ते गुण निर्माण करणं माणसाला शक्य नव्हतं. आजही मिल्क चार्जरच्या मदतीने तयार झालेलं दुधाचं डुप्लिकेशन कोणी जर करून दाखवलं तर त्याला मी त्यांनी कोटीची जरी पैसे दिली तर मी त्याला मी त्या ठिकाणी द्यायला तयार आहे. एक कोटीची एवढी ताकद आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, आपल्या भारतीय आयुर्वेदामध्ये. आणि म्हणून मला सांगायचं काय की जे तंत्रज्ञान तुम्ही आणलं सर खूप छान आहे आणि आज खूप छान आपल्या व्यवसाय चाललेला आहे. पण या व्यवसायामध्ये जर फक्त आपण एक थोडीशी सुधारणा केली की जे इनपुट आहे मूळ, तो इनपुट जर आपण बदललं म्हणजे काय की समजा आज आपण जनावराला काय देतो खायला? चारा केमिकलचा देतो. आणली युरियाची गोण टाकली, कापला घास. आणली डीएपीची गोण दहा सव्वीस सव्वीस सुपर फॉस्फेट टाकलं आणि कापलं गिन्नी गवत. आणली मका. बघा, रासायनिकवर पण शेती येते, न यायला काहीच प्रॉब्लेम नाहीये, पण त्याने तुमची बँक रिकामी होते. जमिनीमध्ये जी सेंद्रिय कर्ब नावाची बँक आहे ती हळूहळू कमी होते आणि जमिनीतला सेंद्रिय कर्ब संपला की माणसाचा कस संपतो. बघा, माणसाची प्रतिकारशक्ती संपते. आणि आज काय होऊ राहिलं, आमच्याकडं बंगला होऊ राहिला, बँकेत पैसे येऊ राहिले, पण आमची ही जी मेन बँक आहे ती खाली होऊ राहिली, आमची प्रतिकारशक्ती कमी होऊ राहिली. मग याला पर्यायच नाही का? ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी, पाच हजार वर्षांपूर्वी याचा त्यांना अभ्यास होता. ते म्हणे एवढं सगळं जुगाड करायची काही गरज नाही, तुम्ही फक्त काय करा, त्या मातीमध्ये त्या मातीला जे गरज आहे ती सेंद्रिय कर्बाची आहे. सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन, त्याला आपण ह्युमस म्हणतो आणि गावाकडची लोक त्याला जमिनीचा कस म्हणतात. कसं ओळखायचं मातीमध्ये कस आहे का? तुम्ही एक दहा वर्ष पाठीमागे जा, जमीन जर नांगरली तर अशी लोण्यासारखी निघायची, लांबून अशी चॉकलेटी चॉकलेटी चमकायची. आता त्या सगळ्या जमिनी जे आता चाळीशीमध्ये आहे ते विशीत असताना अशी लक्षणं होती आणि सहज नांगरली जायची बैलांनी सहज. आता ट्रॅक्टरचे पाते तुटतात, ट्रॅक्टर फेल होतो, हा, ट्रॅक्टरपेक्षा ड्रायव्हरला जास्त घाम येतो. मग ज्यावेळेस आम्ही एस सी टी माध्यमातून शेतकऱ्यांना जमिनीमध्ये हे जे आयुर्वेदिक उत्पादन आहे ते द्यायला सुरुवात केली, बरं हे कुठून आम्हाला ज्ञान मिळालं? हे आपल्या वेदामध्येच आहे. आपल्या वेदामध्ये हे दिले नाही कित्येक हजार वर्षांपूर्वी. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आपले सगळेजण सध्या परेशान आहे, कशामुळे? डायबिटीज. का? खाल्लेली साखर पचत नाही, बरोबर आहे ना? का बरं माहिती का? आम्ही लहानपणी, मला चांगलं आठवतं, तुम्हाला चांगलं आठवत असेल, दहा पैशाला गोळ्या यायच्या साखरेच्या. मावशी बरोबर आहे? दहा पैशाला गोळ्या यायच्या साखरेच्या, आणि जे सगळ्यात मोठं खाऊ त्याच्यापेक्षा दुसरा फार भारी म्हटलं तर लेमनच्या गोळ्या. हॅलो, बरोबर आहे? मग मला तुम्हाला सांगायचं काय आहे की आज ती साखर आता विषारी झाली, त्या गोळ्या खाल्ल्या तर लगेच सर्दी होते, बरोबर आहे की नाही? हॅलो, का बरं होते? साखरेचा दोष नाहीये, ती ज्या रसायनांनी पिकवली जाते त्याचा दोष. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही ज्या पद्धतीने काम सुरू केलं आणि आज ज्या फॉर्म्युल्यामध्ये आम्ही शेती शिकवली शेतकऱ्यांना, तुमच्या संगमनेर जवळ अकोल्यामध्ये सरासरी नव्वद टनाच्या पुढे ऊस काढतो आम्ही. ऑर्गॅनिकमध्ये वेस्ट वापरतात, वैदिकमध्ये बेस्ट वापरतात. वैदिकमध्ये आणि ऑर्गॅनिकमध्ये जमीन आसमानाचं अंतर आहे. ऑर्गॅनिक म्हणजे काय? जे तुमचं वेस्ट आहे, वाया गेलेलं, ते तुमची परीक्षा पाहण्यासाठी तुमचं लक्ष तिकडे का इकडे असं. तर मुद्दा काय याच्यामध्ये की ऑर्गॅनिकमध्ये वेस्ट वापरतो म्हणजे काय? तुम्ही शेंगदाण्याचं टरफलं वापरणार, शेंगदाण्याचं तुम्ही करता त्याचं खळी वापरणार, बरोबर आहे की नाही? पण याच्यामध्ये शेंगदाण्याचं तेल वापरणार. समजा दूध आहे, दुधाचं ताक तुम्ही शेतामध्ये वापरणार, पण वैदिकमध्ये त्याचं तूप वापरणार, हे लक्षात घ्या. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. तसं जे स्टिविया आहे, ते स्टिविया वनस्पती, जर मी असं म्हटलं की मी एक किलो स्टिवियाची पानं घेतली, किती? हॅलो, एक किलो, तर त्याच्या गोडीची बरोबरी करायला किती साखर लागेल? कोणाला सांगता येईल का इथे? हॅलो, पाला घेतला मी झाडाचा, किती? एक किलो झाडाचा पाला, आयुर्वेदिक पाला, त्याच्या गोडी एवढी साखर मला घ्यायची, किती साखर लागेल, किती ग्रॅम लागेल, तुमचा काय अंदाज आहे? हॅलो, बोला बोला. हा, शंभर ग्रॅम. बरं, अजून कोणाचं काय मत आहे? हॅलो, पाठीमागे किती साखर लागेल स्टिवियाची बरोबरी करायला? काय, पाच किलो. तुम्ही थोडेसे पुढे सरकले. खरं उत्तर आहे कमीत कमी वीस किलो साखर लागते. वीस किलो साखर, वीस ते तीस किलो साखर जेव्हा तुम्ही आणाल तेव्हा एक किलो स्टिवियाची बरोबरी करतं ते. आम्हाला आमच्या आयुर्वेदाची ताकदच माहित नाही. गाईच्या पोटात जर लोखंड गेलं तर आम्हाला ऑपरेशन करावं लागतं, दहा पंधरा हजार रुपये खर्च करावा लागतो. तुम्ही साधं म्हाळुंगाचं फळ आणा, त्याचा रस पाजा, रात्रीतून त्याचं पाणी होऊन जातं.
हे आमचं आयुर्वेद आहे, पण आम्हाला माहितीच नाही, बरोबर आहे. मिल्क चार्जरची शंभर ग्रॅम तुम्ही जर एका गाईला खाऊ घातलं, तुम्हाला असं वाटेल सर, तर तुमच्या गाईमध्ये पचनक्रियेपासून, आजारांपासून, त्या मस्टायटिस असेल, लंपी असेल किंवा तुमच्या गाईला गोचीर ताप असेल, जे काही असेल त्या सगळ्यांपासून त्याची सुटका होते आठ दिवसामध्ये. अगदी पॅरालिसिस झालेल्या गाया, पाळण्याने उभं केलेल्या गाया सुद्धा फक्त आठ दिवसामध्ये पायावर उभं राहायला लागल्या. कशामुळे? त्यांची पचनक्रिया सुरू झाली. मेन महत्वाचं मला सांगा, तुम्हाला ऍडमिट कधी, आम्हाला ऍडमिट कधी केलं जातं? जेव्हा आमची पचनक्रिया बंद होते. सलाईनवर माणूस गेला की ऍडमिट करावं लागतो, बरोबर आहे की नाही? तसं आपली पचनक्रिया महत्वाची आहे, मग ती गाईची असो नाही तर मातीची असो, आलं लक्षामध्ये? आणि म्हणून गाईला पण आणि मातीला पण पचल तेच खाऊ घातलं पाहिजे, आलं लक्षामध्ये?
या कार्यक्रमासाठी संगमनेर खुर्द आणि परिसरातील शेतकरी, दूध उत्पादक, गुंजाळ परिवारातील नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन काशीनाथ गुंजाळ यांनी केलं, तर गुंजाळ परिवाराच्या वतीनं मान्यवर आणि उपस्थितांचे आभार मानले गेलेत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.